पाणी अचानक, आम्हाला काही कल्पना नाही, काही.
सकाळी सातला झोपेत असताना
झोपले होते, झोपेत असताना पाणी घरात एकदम शिरलं. माझी लहान मुलं होती दोन.
पंचवीस वर्षात कधीच पाणी नाही आलेलं.
काहीच नाही करू असं झालं.
पंचवीस वर्ष राहतो आम्ही, कधीच पाणी नाही.
इतक्या वर्ष असं म्हणजे कसं काही उपयोगच नाही झाला. म्हणजे
दोघांना आई वडिलांचे दोघांनी कष्टाने उभं केलं सगळं, शून्यातच उभं केलं सगळं आणि त्याच झालंय आता.
कधी येत नाही म्हणून आम्ही
एक वर्षच झालंय घर घेऊन.
आम्ही आमच्या हक्काच्या माणसाला कशी कारणे मांडणार?
मी या सगळ्या लोकांशी बोलतो. हे बघा, हा संपूर्णपणे सरकारी हलगर्जीपणा आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही.
बरोबर आहे.
कारण या सगळ्या याच्यामध्ये जगभर कधीही अशा प्रकारचं पाणी सोडतात ना, तिथल्या नागरिकांना पहिल्यांदा कळवलं जातं.
आम्हाला कोणी सांगितलंच नाही.
अलार्म सिस्टीम असते.
हो.
आम्हाला सांगितलंच नाही कोणी.
त्यानंतर रोज गाडी येते.
आता येते रात्री बारा वाजता सांगायला की पाणी सोडणार आहेत.
हे नुकसान झाल्यावर आता सांगायला सुरुवात केली त्यांनी.
सोमवारपासून
मला जरा आमच्या लोकांशी बोलू दे आणि मी जाऊन मुंबईला गेल्यानंतर बाकीच्या लोकांशी.
प्लीज. आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कळकळीची.
आणि आमची आमची एक विनंती आहे, हे जे सगळं नुकसान झालंय, आम्ही कंटिन्यू टॅक्स भरतो, सगळे भरतो, आम्हाला कमीत कमी पाच वर्ष तरी यांनी पूर्ण माफी द्यावी. प्रॉपर्टी टॅक्स म्हणा, पाणीपट्टी म्हणा, एवढे रस्ते दिलेलं आहे आम्ही.